News channel. आज आपण अलंकापुरी आळंदीमध्ये प्रभाग क्रमांक दोन दोन मध्ये आलेलो आहे आणि दोन दोन मध्ये आलेलो आहे. तर उमेदवाराचे मनोगत जाणून घेऊ. आई, आपलं नाव काय?
माझं नाव सोनू अनंता नेटके.
हा. आपण कुठल्या पक्षाकडून उभे राहिले?
आम्ही उद्धव ठाकरेंचे म्हणजे शिवसेना मशाल या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत.
समाजासाठी व नागरिकांसाठी केलेल्या कार्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
समाजसेवेमध्ये आमच्या माझ्या चुलत्यांनी, माझ्या वडिलांनी, भावांनी तसेच आमच्या घरातल्या इतर परिवारांनी समाजामध्ये अनेक कार्य केलेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी बरेच जनजागृती केलेली आहे व समाजामध्ये योग्य व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
बरं, तुम्ही आता जर निवडणूक जिंकून आले तर नागरिकांसाठी आणि प्रभागातली अडचणी काय आहे तुम्ही सांगू शकता का?
हम्म. हो, सांगू शकते. पहा, आजपर्यंत पंधरा वर्ष ज्यांनी या परिसरातील विकास केलेला नाहीये, तर मी जर निवडून आले, तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी नक्कीच तो विकास करेल. या भागामध्ये रोज मुलांना रोजगाराच्या संधी अजूनही प्राप्त झालेल्या नाहीयेत. महिलांना कंपनीमध्ये आठ आठ दहा दहा तास काम करावं लागतंय. तर त्याच महिलांना जर आपण गृहोद्योग म्हणा, बचत गटाचे कार्य म्हणा, हे जर त्यांना सुरू करून दिलं, मुलांना व्यवस्थित शिक्षण दिलं, तर आज आपण पाहतो जो झोपडपट्टी एरिया आहे त्या भागातील मुलांना योग्य असं शिक्षण मिळत नाहीये. मग त्या मुलांना आपण शिक्षण देण्याचं कार्य करूयात आणि या प्रभागामध्ये आपण जास्तीत जास्त विकास घडवून आणूया या माध्यमातून.
पूर्वी जे निवडून आलेले नगरसेवक, नगर अध्यक्ष यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय मनोगत सांगायचे आहे का?
आम्ही एकदम असमाधानी आहोत. त्यांनी या प्रभागामध्ये म्हणा असा विकास केलेला नाहीये. आणि ह्या समाजामध्ये पहा, आपण पाहतो महिला सुरक्षित पाहिजे. आज जे निवडून आ- या- याच्या आधी जे निवडून आले त्यांच्या घरातच महिला सुरक्षित नाही, ते बाहेरच्या महिलांना काय सुरक्षा देऊ शकतात? आणि या प्रभागातील महिलांना मी एकच विनंती करते की तुम्ही अशा उमेदवाराला निवडून द्या की जो स्वतःच्या घरातल्या महिलांचं संरक्षण करू शकत नाहीये, आपलं काय करणार? त्याच्यामुळं चांगल्या शिकलेल्या सुशिक्षित महिलांना तुम्ही निवडून द्यावं. त्याच्यासाठीच मी या ठिकाणी अ, मशाल चिन्हावरती उभी राहिलेली आहे. तर आपण सर्वांना माझी विनंती आहे की मला प्रचंड बहुमताने वि- निवडून द्यावे.
प्रभागामध्ये नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे तुमच्याबद्दल?
प्रभागामध्ये नागरिकांचा प्रतिसाद खूप छान आहे. आतापर्यंत प्रभागामध्ये फिरले त्यावेळेस नागरिकांनी सांगितलं आम्हाला की आम्हाला नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची आहे आणि ताई तुम्ही खूप चांगलं केले की तुम्ही आज नवीन चेहरा घेऊन आमच्या समोर आलेले आहात. आता आम्ही पण त्याच त्या चेहऱ्यांना पाहून कंटाळलेलो आहे.
धन्यवाद.
आदित्य साहेब ठाकरे, आमच्या ह्या तालुक्याच्या आमदार बाबाजी शेठ काळे, ह्या तालुक्यामध्ये अगदी एक वर्ष सहा महिन्यापासून आमचे आमदार या तालुक्यात निवडून आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते काम त्यांनी चालू केलेलं आहे. तसंच हा आमचा उमेदवार सोनू नेटके म्हणजे आमच्या मशाल चिन्हावर उभे राहिलेले आहेत आणि ह्या वार्ड क्रमांक दोन मध्ये उभे आहेत. तर त्यांना बहुमताने इथल्या सर्व मतदारांनी चांगलं मतदान देऊन बहुमताने त्यांनी निवडून आणावं. परंतु ह्याचा विकास जो आहे तो आतापर्यंत काय झालेला नाही. मागील जे नगरसेवक होते निवडून आलेले आहेत ते पंधरा वर्ष इथं कार्य करतायत, परंतु ना झोपडपट्टीचा विकास झाला ना नागरिकांचा झालाय. म्हणून आता पदवीधर एक उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे, तर त्याला इथल्या नागरिकांनी चांगला मोठा प्रतिसाद द्यावा आणि बहुमताने मशाल या चिन्हावर बटन दाबून त्यांना निवडून आणलं पाहिजे. आणि कुठलीही कामं या नागरिकांची जर निघाली तर आमचा उमेदवार आणि आमचे आमदार बाबाजी शेठ काळे हे सगळे अगदी शंभर टक्के काम करतील याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही सर्व नागरिकांचं मनापासून काम करू. कुठलाही प्रश्न त्यांचा निर्माण झाला आम्ही त्यांच्या घराघरात जाऊन त्यांना मदत करू, एवढे मी इथल्या नागरिकांना नक्की शंभर टक्के सांगू इच्छिते. आणि ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद आणि आमच्या उमेदवारांनी मतदारांनी अक्षर.
विश्वनाथ दगडू नेटके शिवसेना पक्षाने आम्हाला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचं चिन्ह मशाल आहे. गेली पंधरा वर्ष ज्या नगरसेवकांनी भोगली, पाच वर्ष नगराध्यक्ष झाला आणि त्यांनी आम्हाला या आगामी इलेक्शन निवडणुकीत मागे घेण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, ऑफर दिली तरी आम्ही या प्रकरणात हटलो नाही आणि यापुढे कसल्या प्रकारची त्या त्यांच्या कोणत्याही कामाला बळी पडणार नाही. त्यांनी अनेक प्रकार केले, म्हणजे आता दबाव, त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, पण मला बिनविरोध होऊ द्या. मला या आळंदीतला नवीन प्रकाराविषयी इतिहास घडवायचा आहे. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर इथं इतिहास आहे की उमेदवार पडतो पण तो काय म्हणतो, मी निवडून येणार असे त्यांनी सगळ्यांना सांगितले आणि त्याबद्दल आम्ही या मशालीला निवडून आणण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतोय आणि आम्हाला सर्व जनतेचा पाठिंबा आहे आणि ह्यावेळेस मशाल चिन्हाला सर्वांनी सहकार्य करावं अशी आमच्या वतीने विनंती आहे.